तर हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर हा shoot चाललेला आहे माझ्या नवीन फोनमध्ये. नवीन फोन घेतला आहे मी, तो फोन आहे OnePlus. शेवटी मी घेऊनच टाकला, कारण माझा जो आधीचा फोन आहे तो खूप खराब झाला होता आणि काल बिट्टूनी त्याला पूर्णच बाद करून टाकला. त्याचा आवाज पण येत नव्हता, म्हणजे कॉल आल्यानंतर आपला आवाज त्या समोरच्यांना जात नव्हता आणि कॅमेराही फाटकन पाडल्यामुळे त्याचा कॅमेरा पण गेला. तर हा shoot करतो याच्यामध्ये कसं वाटते. आमच्या जाऊबाई करताय तिथे चपात्या. आणि फायनली आज आमच्या सासूबाई आल्या 18 दिवस झाल्यानंतर, 18-19 दिवस झाल्यानंतर आल्या आणि त्या जरा बाहेर गेल्या. मग मी त्यांना त्यांच्यासोबत बिट्टूला पण पाठवून दिलं, कारण इतकी चिटकून बसलेली आहे इतक्या दिवसापासून. बस उठू नको मम्मी, मम्मी तू पाहिजे, जेवल घे जेवल घे घालून. इथे TV चालूच आहे, इथे कोणी TV बघत नाही आहे, चालू ठेवून दिले. आणि खूप भूक लागली आहे मला कधीची. रात्री पण मी जेवली नाही, कारण लेट झालं जेवायला, त्यामुळे मी जेवलीच नाही. पास्ता खाल्ला होता 6 वाजता, त्यावरच.
मी असो किंवा जाऊबाई असो, इथे आम्हाला थोडा आमचा कामामध्ये टाइमपास व्हावा आणि आम्हाला बोरसुद्धा वाटत नाही, त्यासाठी आम्ही थोडेसे डान्स पण करत असतो आणि गाणे पण म्हणत असतो. पण इथे त्यांना माहिती नाही आहे की ही माझा shoot घेत आहे असा डान्स करताना. तर बघा, असं पण करत असतो आम्ही कधी कधी.
आणि या फोनमध्ये हा पहिला shoot चाललेला आहे, ज्याच्यामध्ये आमच्या जाऊबाई पचपच तेल लावून डोक्याला चपाती भाजत आहेत आणि ती पण जरा जास्तच काळी होत आहे, <laughs> थोडी कमी करा. आणि इथे माझा फोनच्या नादात तिथे माझ्या भाजीला काय झाले? नाही नाही, नॉनस्टिक आहे, कुछ नहीं होएगा, जलेगा नहीं.
मग फुल गॅस करून टाक.
नाही नाही. तर आज केली वांगे बटाट्याची भाजी. तर आता 90% नाही नाही.
असं बाहेर वाफ नको लागू देऊ ना.
ओ हो, एवढं पण नको करू, नवीन फोनला वाफ पण नाही लागू.
बॅक कॅमेरा बघ, बॅक कॅमेरा बघ कसं.
बॅक कॅमेराच आहे.
तेच म्हणते, बॅक कॅमेराचं बघ क्लॅरिटी.
तर आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार.
बापरे, वांगे दिसतात, बटाटे.
ही पागल झाली रे बाबा ही. कोथिंबीर पण दिसत आहे आणि तुमच्या चपातीला किती डाग लागलाय ते पण दिसत आहे.
ओ, बाजूला घे.
थोडंसं पाणी टाकून 5-10 मिनिट शिजू देणार आणि मग मी जेवण करणार. खूप भूक लागली.
तर जाऊबाईला म्हटलं वांगे बटाट्याची भाजी आणि मला पण खूप भूक पण लागली आणि मिरच्या पण आहेत आणि आज मिरच्या खायची पण इच्छा झाली. असं करा ना तुम्ही मला आज मिरच्या पण भाजून द्या. तर जाऊबाई बोलल्या, का बरं नाही बाई, अजून काय करायचं ते सांग. म्हटलं अजून जास्त काही करायचं नाही, फक्त मिरच्या भाजून द्या. ते बोलल्या ठीक आहे. तर मग इथे मिरच्या भाजत आहेत आणि ह्या भाजलेल्या मिरच्या त्याच्यावरती मीठ टाकून मला खूप आवडतात आणि त्या जाऊबाईच्याच हातच्या आवडतात मला. मी केल्या ना तर मला ते अजिबात आवडत नाहीत. मिरच्या भाजून झाल्या, मग मला पापडसुद्धा दिसले. मी म्हटलं पापड पण भाजते, मिरच्या आहेत, पापड आहेत. तर जाऊबाईंनी एवढा ठसका करून टाकला. या ठसका ठसकाच्या नादात माझा पापड जो आहे तो जळला. त्यानंतर मी त्यांना तिकडून आवाज देते, हे काय केलं तुम्ही, पुन्हा ठसका केला, कारण किचनमध्ये मीच होती. त्यानंतर असं करता करता मी जसा दुसरा पापड टाकला, त्या ठसक्यामुळे ना माझा दुसरा पापडसुद्धा जळला. तो ठसका माझ्या नाकात एवढा जाऊन बसला. बघू शकताय तुम्ही, माझा दुसरा पापडसुद्धा जळलाय आणि त्याच्यातून धुपट पण निघतोय. मी एवढी खोकलत खोकलत तरी खायचं आहे म्हणून पापड तरी भाजते.
हे झालंय आजचं जेवण तयार. वांगे बटाट्याची भाजी, फ्लावरची भाजी आणि मिरची, पापड, चपाती. दिसायला तर खूप छान दिसतंय. आता याचं टेस्ट करून बघूया. तर चला, तर ही घेतली मी भाजी आणि टेस्ट करून बघते कशी झाली. हा हा हा, एकदम मस्त. खाल्लेलं इथे माझ्या पोटातसुद्धा उतरलं नाही. तर तिकडनं जाऊबाई म्हणतात की बस आता जाशील झोपायला, झाडू मार आणि मी लादी पुसते. कारण आमचे जे कामाला ताई येतात आमच्या इथे भांडी आणि लादी पुसायला, म्हणजे फरशी पुसायला, ते एक महिन्यापासून येतच नाही, त्यामुळे आम्हालाच काम करावं लागत आहे.
मी खूप वेळची बसलेली होती माझ्या नवीन फोनमध्ये बघत. फोन चेंज केल्यामुळे सर्वच त्याला चेंज होतं आपलं. इथे आल्यानंतर त्याचा पासवर्ड हे ते करा, आणि आता नेमकं कसं झालेलं आहे की ते माझं दिसतच नाही आहे. त्यामुळे मी खूप थकली, खूप थकली. आता शेवटी मी दमली, आता शांत बसली. आता थोड्या वेळाने त्यांनीच मला <laughs> म्हणजे तिथून आता मॅसेज आला की 5 तासानंतर तुम्ही परत ट्राय करा. तर 5 तासानंतर मी परत करून बघते, झालं तर ठीक, नाही तर मला त्या दादाला दाखवावं लागेल, म्हणजे ज्यांच्याकडून आम्ही फोन घेतला त्यांना. मग ते आम्हाला.
मी अंधारात तिला झोपू घालत होती, पण ही ती झोपायला तयारच नाही. 1.5 तास तिने माझा तिथे घालवला. शेवटी उठून मी जाऊबाईच्या रूममध्ये.
मम्मी का नारा लगे रहो. हे अशी ती असते ना, ती मधुमक्ख्याच्या याला ती ही चिपकलेली असते, काय म्हणतात त्याला, हनीबी, तशी ही मला चिपकलेली असते मधुमक्ख्याला.
संध्याकाळ झाली आहे, मी ठेवला इथे चहा आणि हा मुलगा जे बनवतोय त्याला भूक लागली तर तो बनवतोय मॅगी.
मला चप्पल घे, मला चप्पल घे, मला चप्पल घे, मला चप्पल घे,
एक नारा लगे रहो, मला जवळ घे, मला जवळ घे.
मला चप्पल घे, मला चप्पल घे, मला चप्पल घे, मला चप्पल घे,
एवढ्या मोठ्या भगुन्यात बनवतोय तो.
मला चप्पल घे, मला चप्पल घे, मला चप्पल घे, मला चप्पल घे.
तसा नाही फोन.
हा काढला मी गूळ आणि ठाक ठाक ठोकत आहे, कारण की तो एवढा मजबूत असतो किती ठोकला तरी निघत नाही. त्याला दड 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 ठोकून काढ, कारण आम्ही दोघी जे आहेत ते गुळाचा चहा पितो, गुळाचा काळा चहा. आर्यनने मॅगी बनवली आणि मॅगी झाली पण, आणि मला म्हणतोय आज मी एक्सपेरिमेंट करतोय. तर हा या मॅगीमध्ये काय टाकतोय माहिती आहे का? हा सोया सॉस आहे, तर हा त्या एक्सपेरिमेंट करतोय, हा सोया सॉस त्या मॅगीमध्ये टाकतोय. मी त्याला सांगते नको टाकू नको टाकू, कशी टेस्ट लागणार त्याची. तर तो बोलला मी टाकतो आणि बघतो त्याची टेस्ट. बापरे.
जहर.
आणून.
हाय करो हाय.
तू नाही काढायचा.
हा? गुलाबो फक्त मी इथे चाय ठेवेपर्यंत चेहऱ्याला काय करून आली आहे.
मम्मी.
पॉटी
कुठे बाहेर गेलं तरी बिट्टूचं मम्मी, घरामध्ये असलं तरी मम्मी, कुठेही मम्मी मम्मी, नुसतं मम्मी मम्मी अशी करत राहते. तर आता बघा मला शांतपणे चहासुद्धा घेऊनही देत आहे, नुसतं चिपकून बसले. अजूनही म्हणते मम्मी मला जवळ घे. चहा झाल्या झाल्यास लगेच जाऊबाई भांडी घासायला लागल्या आणि मी कचरा काढला आणि लगेच कचरा काढून झाल्यानंतर बसलेली होती, तर बसल्या बसल्या लसूणसुद्धा काढला.
वाव.
नवीन फोन घेतला आहे तेव्हापासून सर्व माझ्या मोबाईलमध्ये बघतच राहतात. तर जाऊबाईलाच वाटलं हा shoot आहे, ही मी कट करेल, पण मी कट केला नाही. हिरव्या मिरच्यांची चटणी आमच्या घरामध्ये आर्यनला, जाऊबाईला आणि भाऊजींना खूप आवडते. तर इथे आमच्या जाऊबाई तेच करताय. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतला आहे, त्याच्यात जिरं टाकलं आहे आणि कोथिंबीर टाकली आणि थोडं मीठ टाकलं आहे. आता ते मिक्सरमधून काढून घेणार आणि त्यांची चटणी तयार. आणि मी बनवत आहे आर्यन बिट्टूसाठी आलू पराठे आणि संध्याकाळसाठी शेपूची भाजी तर हे बनवते मी आलू पराठे. एक बनवून झाला आहे आणि एक जो आहे तो तयार आहे, मी तो शेकत आहे. हे आहे आज संध्याकाळचं जेवण, शेपूची भाजी आणि हे दुपारी उरलेल्या चपात्यांचा चिवडा आणि ही चपाती. आणि बिट्टू आपल्याच एकटी खेळत. इथे जाऊबाई, मी आणि आर्यन जेवायला बसलोय. बिट्टू आपल्याच नादात बसले. एक सॉस कुठला, एक सॉस कुठला घालून काय तिचं चाललेलं आहे. रात्रीचे 11:30 वाजले. मी इथे तेल लावून झालं आहे आणि जाऊबाई इथे मोकळे केस करून भूतींसारखं ऊ ऊ करत आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.